अमरावती शहरात अंमली पदार्थांच्या विरोधात पोलिसांनी मोठी कारवाई केली आहे. नागपुरी गेट पोलिसांनी लालखडी परिसरातून तब्बल चौदा पॉईंट पन्नास ग्रॅम वजनाचा एमडी ड्रग्ज हा अंमली पदार्थ जप्त केला आहे. या प्रकरणी दोन आरोपींना अटक करण्यात आली असून पोलिसांनी त्यांच्याकडून एकूण अठ्ठ्याऐंशी हजार दोनशे रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. अमरावतीच्या तरुण पिढीला व्यसनाधीनतेच्या जाळ्यात अडकवणाऱ्या या रॅकेटचा पर्दाफाश नागपुरी गेट पोलिसांनी केलाय.
अमरावती शहरातील लालखडी रस्त्यावर अंमली पदार्थांची तस्करी होत असल्याची गुप्त माहिती नागपुरी गेट पोलिसांना मिळाली होती. या माहितीच्या आधारावर पोलीस निरीक्षक हनुमंत उर्ला गोंडावार यांच्या नेतृत्वाखालील पथकाने तात्काळ सापळा रचला. लालखडी रस्त्यावरील पुलाजवळ पोलिसांनी छापा टाकला असता त्यांना सत्तावीस वर्षीय मतीन अहमद अब्दुल मुनाफ हा संशयित आढळून आला. त्याची झडती घेतली असता त्याच्याजवळ साडे चौदा ग्रॅम वजनाचा एमडी सापडला, ज्याची किंमत बहात्तर हजार पाचशे रुपये आहे. पोलिसांनी त्याला ताब्यात घेतले आणि अधिक चौकशी केली आहे. या चौकशीत मतीन अहमदने हा एमडी त्याला शेख नौशाद शेख सलीम त्याच्याकडून मिळाल्याचे सांगितले. शेख नौशाद हा लालखडी येथील बिस्मिल्ला नगरचा रहिवासी आहे. या माहितीनंतर पोलिसांनी तात्काळ कारवाई करत मुख्य आरोपी शेख नौशादच्या शोधासाठी पथके रवाना केली आहेत. अवघ्या दोन तासातच पोलिसांनी शेख नौशादला अटक केली आणि या कारवाईत पोलिसांनी एमडी सह एकूण अठ्ठ्याऐंशी हजार दोनशे रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. या दोन्ही आरोपींविरुद्ध नागपुरी गेट पोलीस ठाण्यात एनडीपीएस कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही यशस्वी कारवाई पोलीस आयुक्त अरविंद चावरिया आणि पोलीस उपायुक्त गणेश शिंदे यांच्या आदेशानुसार नागपुरी गेटचे पोलीस निरीक्षक हनुमंत उर्ला गोंडावार यांच्या नेतृत्वात करण्यात आली आहे. या पथकात पोलीस उपनिरीक्षक पंकज गुप्ता, अहमद अली आणि पोलीस कर्मचारी संतोष यादव, दानिश शेख, राहुल रोडे, सागर पंडित, मोहन ठाकूर, संतोष सरोदे यांचा समावेश आहे.
अंमली पदार्थांविरोधातील नागपुरी गेट पोलिसांची ही कारवाई निश्चितच कौतुकास्पद आहे. शहरात अंमली पदार्थांचे जाळे पसरवणाऱ्या या आरोपींना कायद्याच्या चौकटीत आणून पोलिसांनी एक चांगला संदेश दिला आहे. यामुळे तरुण पिढीला व्यसनापासून दूर ठेवण्यासाठी पोलीस प्रशासन किती सतर्क आहे हे दिसून येते.